स्वमग्नता असलेल्या मुलांच्या पालकांनी आशा सोडू नये. कठीण असले तरी मार्ग सापडतो असे मत प्रसिद्ध अभिनेते अजिंक्य देव यांनी व्यक्त केले. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथील स्मॉल स्टेप सेंटर, सुंदरजी ग्लोबल अकॅडेमिया स्कूल यांनी एकत्र येऊन वैदेही दत्ताजी गायकवाड इन्स्टिट्यूट स्वमग्नता प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहे. या केंद्रातर्फे post graduation diploma in autism आणि certified foundation course in autism हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची मान्यता प्राप्त अभ्यासक्रम दोन हजार तेवीस पासून सुरू केले आहे. त्याचा दुसरा दीक्षांत समारंभ कार्यक्रम रविवारी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे पार पडला. यात अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या ऐंशी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी प्रसिद्ध अभिनेते अजिंक्य देव, त्यांची पत्नी व मुंबईतील अकॅडमी ऑफ लर्निंग अँड डेव्हलपमेंटच्या संचालिका आरती देव, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आरोग्यशास्त्र विभागाचे प्रमुख अभय कुदळे, प्रख्यात बांधकाम व्यावसायिक दत्ताजी गायकवाड, वैदेही गायकवाड, कोर्सचे संचालक डॉक्टर सुनील गोडबोले, सुंदरजी ग्लोबल अकॅडेमियाच्या सहसंस्थापिका आणि संचालिका श्रीमती मसरत तवावाला, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथील बालरोग चिकित्सा विभागाचे प्रमुख डॉक्टर राजन जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विप्रदा गद्रे यांनी केले तर मसरत तवावाला यांनी आभार मानले आहे.
माझ्या आईवडिलांच्याकडून मला ही देणगी मिळालेली आहे. म्हणजे मी त्याला देणगी असं म्हणतो की हा दुसऱ्यांना मदत करणं आणि शिक्षणाला मदत करणं आणि मेडिकलमध्ये मदत करणं हे मी आईवडिलांच्यापासून शिकलेलो आहे. त्यामुळं मी कुठल्या या बाबतीत मेडिकलचं हे असेल आणि शिक्षणाचं असेल ते माझ्या डोक्यात आलं की मी ते करतो.
नमस्ते, मी डॉक्टर सुनील गोडबोले, बालविकास तज्ज्ञ आणि हेड ऑफ the department, विभाग प्रमुख, small steps child development centre, Dinanath Mangeshkar hospital, Pune. इथं वैदेही दत्ताजी गायकवाड मॅनेजमेंट कोर्स फॉर ऑटिझम म्हणजे स्वमग्न मुलांच्या पालकांसाठी आणि प्रशिक्षकांसाठी एक आपण सुंदर कोर्स सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक सर्टिफिकेट कोर्स आहे जो ऑनलाईन असतो सात महिन्याचा आणि एक वन इयरचा हायब्रिड ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष अनुभव आणि शिक्षण असं एकत्र असतं. त्याचं आज हा खूप सुंदर कोर्स गेले दोन वर्ष चालू आहे, आता तिसरी बॅच चालू आहे. आज आम्ही या कोर्सच्या निमित्ताने, हा कोर्स आता फक्त पुण्यापुरतं मर्यादित नाही आहे, महाराष्ट्रभर काही भारतातले सुद्धा लोक आहेत आणि योगायोगाने यावेळेस तिघंजण इथून सुरू झालेले परदेशात गेलेले, अशा सगळ्यांच्यासाठीचा कोर्स होता आणि याला आम्हाला खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला. या निमित्ताने पालक ज्यांची मुलं स्वमग्न आहेत तेही प्रशिक्षित होत आहेत आणि जे प्रशिक्षक आहेत त्यांना स्वमग्नतेचा जास्ती अंदाज येतोय, त्या मुलांचं कसं त्यांना सांभाळावं, त्यांच्यामधले सुप्त गुण बाहेर कसे काढावे, त्या सगळ्यासाठी याचा उपयोग होईल याची आम्हाला खात्री आहे. आणि दत्ताजींनी आणि त्यांच्या संपूर्ण फॅमिलीनी या मुलांसाठी शिष्यवृत्त्या देऊ केलेल्या आहेत आणि त्यामुळे योग्य आणि कमी याच्या खर्चामध्ये हा कोर्स लोकांना करता येतोय आणि हा कोर्स असाच निरंतर चालू राहणार आहे. याला पुणे युनिव्हर्सिटी, आपण ज्याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ म्हणतो, त्यांची या कोर्सला मान्यता आहे आणि तेही याच्यावर आपल्याला खूप मदत करतायत. आणि सुंदरजी ग्लोबल अकॅडमीची जी स्पेशल ऑटिझम मुलांची स्कूल आहे तिथे या कोर्सचं ट्रेनिंग चालतं. त्यामुळे सगळ्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा आणि अनेक असे प्रशिक्षक तयार करावेत, कारण भारतातलं स्वमग्नतेचं प्रमाण प्रचंड वाढतंय, दर शंभरात एक मूल जन्माला येत आहे. त्यामुळे अशा प्रशिक्षकांची दर दहा हजारांमध्ये, दर लाखामध्ये एका प्रशिक्षकाची गरज आहे. आपल्याकडे आत्ता तेवढे नाही आहेत आणि हेच हाच उद्देश ठेवून हा कोर्स चालवला जातो की ज्याच्याने समाजामध्ये जागृती व्हावी आणि या मुलांना चांगली मदत व्हावी, त्यांच्यातले चांगले सुशिक्षित आणि यशस्वी भावी पिढी घडावी. धन्यवाद.